माय बाई अचानकच आले पाहुणे. सांग बाई, ही घरी नाहीत काय हो, काय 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 आता जाऊ दे, आले असतील तसेच भेटिले. आणि ते काय एवढं ध्यानात येते, मंगळसूत्र आहे की नाही आहे असं वाटेन काढून ठेवलं रश्मीनं, भेट घेतील आणि जातीन ते, घ्यायला थोडीच आले. चाल बाई पटकन काहीतरी नाश्ता करतो माय, पोहेन शिराच करतो. सांग आता इले दिसलं नाही का आपण, जाऊ दे माय, या पद्माच्या कुठे नांदी लागू, मला कीच पावत पहिले बाई पाहुण्याला फराळ पाणी करू दे बाई. आई आई व काय बाई रश्मी, हे ना तू पाणी नाही ना प्यायले? हा मी भात पोहे आणि शिरा करतो ना पाहुणे जेवायला, नाहीतरी उशीर आहे ना. हा तर बाबाला यायची वाट पाहिला की दादा येईन, हा मग जेवण होतील. हा त्यात लोक गोडधोड करतो ना, जवळ बोलायला का भाजी पोळी जीव घालता का माय? ते किती अचानक आले तरी आपलं समजा बरबारी करणं आपलं काम आहे. हा ते लोक पोहे करतो आणि शिरा करतो, नाश्ता दिला की पाहुणे बी बसतात, तू बस मग त्याच्या संग गोष्टी करत. हा मी इकडे भात स्वयंपाक करतो. आई नाही काहीच नको करू, ते चाल म्हणतात. अहो तर बाई बाई चाल ओ my, म्हणजे पाहुणे का तुला घ्यायला आले का? ओ my, असं फोन नाही काही नाही. ओ अचानक कशी काय बाई हो? हा ओ तो बाबा घरी नाही, भाऊ घरी नाही, तुला फोन आलता का पाहुण्याचा? तुला म्हटलं का ते मी येतो म्हणून, त्या अचानक आले तुला चाल फोन म्हणून राहिले बाई. ते काही चांगलं का त्याले? तुला चांगलं का रश्मी त्याले पोतीचं? हा दादानं अजून पोत आणली तर नाही व, तो बाबाचा फोन नाही लागून राहिला, कोणा संग बोलून राहिला का सांगा माणूस, किती बघा फोन लावून राहिले ते काय यंगे जाय यंगे जाय शिवून राहिला. सांग भर पण त्याला घरी बोलावलं असतो, काहीतरी सोय केली असती. जाऊ नको रश्मी तू आज नाही म्हण मला, तुम्हीच थांब म्हणा रातभर आणि सकाळी जाऊ. हा पाय रातीच्या पोटात बाबाला मी काही करायला लावतो आणि तू पोत आणून द्यायला लावतो. हा जशीच्या तशीच सकाळी सकाळून तू घाल माय बाई आणि चालली जाय. सांग आता वक्तावर कसं हो? हा एक तो बाबाचा फोन नाही लागून राहिला, लाव बरं तो फोन लाव बरं, लागते का तो? आई मी सांगितलं नाही त्याले, तू काळजी नको करू, ते तसेच आले असतील, <laughs> ते तसेच आले असतील मला घ्यायला, तिकडून आले साताऱ्यावरून. आणि तिला खरं सांगतो तुला आई, <laughs> तिला गमतच नाही, <laughs> तिला हाताने काही घेताच येत नाही ना. आता मम्मी किती देतील तरी <laughs> फरकच पडते. तू तू नको टेन्शन घेऊ ना, तिला काही माहित नाही की आई. पण मोहिनी ताईनं काय माहित सांगितलं का तर, मी काल मोहिनी ताईने सांगितलं, मग हे अचानक कशी काय आले मला घ्यायला? मोहिनी ताईने सांगितलं असेल का? मग आता हे चिडले असतील का म्हणून आले असतील का घ्यायला? आता घरी गेले की मला बोलती नाही ना, अति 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 आई बाबाच्या देखता नाटक करून राहिले गोड गोड बोलायचं, घरी गेले की मला चांगले शिव्या देतात. मी एवढं मोठी पोत हरून टाकली. रश्मी बाई हा भिऊ नको ना, हा बाय तू तू पाहुण्याला फक्त रातभर ठेवते. हा रातभरात पोत येते, तो बाबाला फक्त फोन लागला की झालं, ते तर तिकडून घेऊन येतात, पण त्याला तर माहीतच नाही ना पाहुणा आला अचानक. हा तू टेन्शन नको घेऊ. हा नाही तर मी सांगू का बाई पाहुण्याले? हा घरी गेल्यावर तू सांगशील तेरे वाटीन लहानीचे मायबाप खोटे आहेत. हा एवढी मोठी पोत तर ते आरपलीच्या मायबापाला का माहित नाही का? आणि तरी बया बया सासून सांगितलं नाही का, सासऱ्यानं सांगितलं नाही, सकाळी आम्हीच खोटे ठरू बाई. हा नाही तर मीच सांगतो ना माझ्या वैभवाले, काय म्हणतीन माय, काय म्हणतीन तर म्हणू दे आता काय आता. हा पण आपण का चोरली माय का मोडली का, आपला काय दोष किंवा हरवली माहिती, आता काय करावं बाई आता. हा पण मी आता सांगलं नाही बाई त्याले, आणि तू घरी गेल्यावर सांगशील तर पाहुणा काय म्हणेन की लहान झाली मा सासूची, असं विषय नाही काढला तर ती आम्ही खोटं ठरू ना बाई. हा सांगू का नाही तर पाहुण्याले?
नाही नाही, तू काय सांगता, मी सांगतो ना. अजून तुला काही म्हणतील म्हणजे मी आधी सांगतच नाही, जाऊ दे घरी गेल्यावरच सांगेन. तू तू नको टेन्शन घेऊ. <laughs> आई ते पाहिजो ते मला काहीच नाही म्हणतील की थोडंसं म्हणतील आणि बस पाहिजो. <laughs> त्याचा जीव नाही की एवढा आहे पैशात सोन्यात. <laughs> मी तसं लय नुकसान केले. <laughs> काही नाही म्हटलं की ते ना, ते काय जरशिक जरशिक तेवढ्या पुरते गरम होतात, अजून म्हणतात जाऊ दे. <laughs> ते मला हेंबाळ म्हणतात. <laughs> मी हाऊस ना बाई हेंबाळी, एवढं मोठी पोत हरून टाकली. <laughs> ते मला काही जास्त बोलत नाहीत काही पाहिजे तू. <laughs> पण तू काही सांगू नको, मीच सांगेन. तू तू कर पोहे पोहे कर, शिरा जास्त गोड नको करू हा, तूप टाक त्याच्यात पण फिक्का कर थोडासा, काजू बदाम टाकजो हा. काजू बदाम ना पहिले तुपात भाज आणि मग टाकजो शिऱ्यात हा. मी बसतो त्याच्याजवळ बोलतो, तू तू टेन्शन नको घेऊ, मी सांगतो बरोबर त्याला. मग आता मला इथं त्याला फक्त शांत ठेवा लागेल. त्याचा किती पैशात जीव आहे आणि किती काय आहे मलाच माहीत आहे. एक नंबरचा चिकट कंजूस माणूस आहे तो, त्याचा सारा जीव पैशात आहे. भर करतात ती मेहनत म्हणा, रात्रंदिवस त्या फॅक्टरीतच असतात, त्या मशीना तो आवाज आणि त्याच्यात ते एक एक रुपया जमा करतात, बरोबर आहे. त्याचा जीव पैशात असेल का नसेल. मी धडाधड एवढं मोठं धडाल 2 लाखाचं नुकसान करून टाकलं, आता तेवढं तर मला भरून देणंच आहे. आता शिव्या खाऊन द्या लागत का तिकडे काही हो, आता काय करू. माय पोरगी नाही म्हणते पण पोरगीचं तोंडच उतरलं. हां किती नाही म्हणे नाही मले, पण तरी मला कळते ना. पण रश्मी नाही म्हणते पण या हिच्या नादी नाही लागा लागेन बाई मले. तिच्या बाबाले कोणी हलतीत घरी बोलावतो बाई, ती आल्याशिवाय मी रश्मीला जाऊ नाही देत. आणि दोघे जण माय आम्ही त्या पाहुण्याची माफी मागतो, शेवटी आमच्या घरी हरपलं माहिती यायचं सोनं. हा भले आम्ही दिलं तर लग्नात, पण आता झालं माहिती यायचं. हा तर ते म्हणे बापा आमच्या घरी रश्मीनं हरवलंय का परी, आम्ही नाही घेतलं बापा, काही कोण घातलं नाही, कोण कुठे नेलं नाही, काही नाही. या पुरीनं घरातल्या घरात हरवलं, आता कोणाला विश्वास बसो का ना बसो बापा. पण आम्हाला सांगा लागेल बाई या पुरीचं कुठे धरणीत काम आहे. घरी गेला तर पाहुणा म्हणेन मले बया बया सांगलं नाही, एवढं मोठं नुकसान झालं, उलची गोष्ट आहे काय. सासूबाई काय झालं एवढं टेन्शन मध्ये का ना? लाडका जावई बुवा आले आणि तुम्ही टेन्शन मध्ये? <laughs> मी टेन्शन मध्ये? मी काय टेन्शन असणार आहे माय, काही बी. जवई बुवा आले तर मला काय टेन्शन नाही, आले ते रश्मीची भेट घ्यायला आले असतील. ते साताऱ्याला गेलते ना, त्याचे लय मोठे मोठे कॉन्ट्रॅक्ट असतात, लय मोठा बिझनेस आहे पाहुण्याचा. तर तिकडे साताऱ्याला होते ते काही कोणतं काम होतं तर तिकून आले तर लागे सरकी सीधी इकडे झाले म्हणते, घरी गेले रातीन लागे असं कोण रश्मीच्या भेटीले. <laughs> रश्मीत भल कसा जीव आहे त्याचा. <laughs> माया म्हटलं पद्मा बरी आली, करणं काहीतरी नाश्ता गिस्ता, आता एवढे अचानक पाहुणे आले तर मला काय येते माहिती शिरान पोहे. हा करणं काही साजरं करशील तर? नाही मला पण तेच येते शिरान पोहे, तुम्हीच करा, तुम्हाला छान येते. अजूनही सांगत नाही काहीतरी झालंय. मग पाहुणा एवढा अचानक आला. हा नाही हा पाहुणा कधी फोन केल्याशिवाय येत नाही, आणि आज लगे आलाय ना, आलाय तर रश्मीचं पाणी तोंडाचं पाणी पडालं, सासूबाईच्या तोंडचं पाणी पडालं, काहीतरी रश्मीनं घोड केला. मला वाटतं भांडणं करूनच आली रश्मी, म्हणून तो पाहुणा दिले घ्यायला आला. आणि रश्मी आता जात नाही म्हणत तशी, म्हणून तो तोंड पाडून बसली. मा सासूली त्याचाच टेन्शन आलं असेल, पोरगी जात नाही म्हणत आणि जवळ घ्यायला आला. बरी चेंडली बरी चेंडली, बुडीला असंच पाहिजे. मला भले शिकवते घे ना तुझी पोरगी कशी राहते सासरी तर. मी काय करू पोहेन शिरा जा कर, तो जवळ ना तू कर, मला काय करावं लागते.
अरे तुम्ही इकडे आले का? मी तिकडेच पाहत होते.
हा हो. <laughs> का ग, हे यांच्या दादांच्या मुलांसाठी हे वाटते ना?
हो, <laughs> पोरं उन्हाळ्यात येतात, दिवाळीत येतात, तर मला वाटते मागच्या दिवाळीच्या आधीच 2-3 वर्ष झाले ते गेलाय खरं तर. <laughs> त्याला काय आता लेकरं इथं नसतात तर कोण फाडते, ते तसंच राहते.
<laughs> हो ना. अच्छा, आता आपल्या घरी लागेलच ना असे पोस्टर. <laughs> आता खुशी आनंद शिवाळ्यात जातातील तर असं लागेलच सगळ्या घराले. <laughs>
हो. <laughs> बसा ना तुम्ही.
बसतो ना, त्यात काय. दादा कधी येतात? दादा आले असते तुझे तर मग आपण निघालो असतो. काय मग कसं जास्त टाइमपास केल्यापेक्षा मग रात्री अंधार होईल ना, त्याच्यापेक्षा लवकर निघालो असतो. मी फोन लावला पण एंगेज होऊन राहिला. तुझ्या बाबांचा फोन लाव ना तू, सांग ना, म्हणजे कसं मग त्यांच्या मागे गेल्यापेक्षा त्यांना घरी होते मग जाऊ.
हा हो, ते आईने पण लावून राहिला फोन, पण आईचाही फोन एंगेजच होऊन राहिला. मला वाटते बाबाच्या फोनले रेंज गिंज नसेल काहीतरी, नाही तर एवढ्या वेळ कोणासोबत नाहीत बोलत बाबा. नाही तर असं करू ना, थांबा ना. <laughs> आता कधी तर आले नाही, किती दिवस झाले आलेच ना तुम्ही, थांबा ना मग रात्रभर मुक्काम करा ना. आई म्हणते असं, उद्या सकाळी चालले जा म्हणते, जेवण घेऊन करून हे करून.
बरं नाही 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 बाबा, तुला माहित आहे काही बोलतो काय, उद्या सकाळी फालतू गेलं की मग दुपारच होते आणि ते दिवस माझा जाईल ना. नाही, त्याच्यापेक्षा आपण रात्रीच चाललो जाऊ, उशीर झाला चालते. तुझ्या बाबांची भेट झाली कसं त्यांच्या मागे जाणं योग्य नाही वाटत. दादाही घरी नाही आलेले आहेत, योगायोग तिकडे तुझे दादा आलेले आहेत आणि तिथे तुझे वडील घरी नाहीत, त्यांच्या मागे जाणं बरोबर नाही. त्यांना येऊ देतो, भेट घेऊ आणि लगेच निघून जाऊ आपण. मुक्काम वगैरे नाही करत बरं मी, कारण माझ्या उद्याच्या मीटिंग्स आहेत. आजच्या मीटिंग्स मी खूप साऱ्या पोस्टपोन केल्या उद्यासाठी, कारण आज मी अचानकच इकडचा प्लॅन ठरवला, त्यांनी मग हे झालं होतं.
हो ना, सरप्राईजच दिला तुम्ही, म्हणजे माझ्या डोक्यात नव्हतं तुम्ही इकडे असाल की काय. मी तर फोन करून राहिली होती की आले का साताऱ्याहून असं विचारायसाठी म्हणून, <laughs> आणि अचानक तुम्हीच आले.
म्हटलं चला, रश्मी काही आपली आठवण काढत नाही, काही आपल्याला सांगत नाही, बोलत नाही, काही विचारत नाही, काही सांगतही नाही काय चालू आहे माहेरात. तर म्हटलं आपणच जाऊन या.
सांगायचं तर खूप आहे, खूप काही सांगायचं आहे.
सांग ना मग, म्हणजे का तुम्हाला घाबरते का? बापरे, चला जीवनात काहीतरी कमावलं, बायको नवऱ्याला घाबरते म्हणजे नवऱ्याचं प्रेस्टीज आहे. चला चांगली गोष्ट आहे. I proud of you myself.
<laughs> आता मी हसू का लढू मलाच नाही समजून राहिलं. येईल माहीत नाही म्हणून इतक्या गोष्टी करून राहिले. येईल जर माहीत झालं मी मोठं मंगळसूत्र हारून टाकलं मग समजते हे.
पाहतोस रश्मी कुठपर्यंत सांगत नाही.
म्हणजे ते काय झालं,
हा काय झालं?
ते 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 मी इकडे सोनं आणलं होतं की नाही, म्हणजे छोटं मंगळसूत्र आणलं होतं, मोठं मंगळसूत्र आणलं होतं, कानातले मंगळसूत्रावरचे. तर तर काय झालं, तर मोठं मंगळसूत्र हरपलं.
म्हणजे कुठे बाई, कुठे पाहुणे सांगेन गिंगेन ना ते पोरगी मॅट मी आणलं ना.
कुठे आहे ते? रश्मी, रश्मी, मंगळसूत्र कसं काय हरपलं?
हो काय माहित कसं हरपलं, पण ते हरपलं. प्लीज मला इथे शिव्या देऊ नका, बोलू नका, काहीच म्हणू नका. घरी गेल्यावर जे वाटेल ते करा. मग आई बाबाचं ते काहीच म्हणू नका. आई बाबाची काहीच दोष नाही, त्याचा काही गुन्हा नाही. त्यानं त्यानं नाही घेतलं, त्यानं नाही काहीच नाही केलं, त्याचं काहीच घेणं देणं नाही. मॅच घातलं, मॅच हरवलं, कुठे पाडलं मलाच माहित नाही. ओटी काहीच म्हणू नका, मी तुमच्या पाया लागतो.
रश्मी, रश्मी,
हा हा दादा.
पाहुण्याची मजा घेताय ना? हा, पाहुण्याची फिरकी घेता काय? हा, काय म्हणतात ते आजकाल फ्रँक फ्रँक करून राहिली का मंगळसूत्र हरपल्याचा? हा, म्हटलं जावई बा, हे लय लहानपणापासून मजा आहे बरं. एक नंबरची कुकडी माणसाला अटॅक आणते, असे गमता करते हे. हो, कुकडी गमता करते, तुम्हाला हे फसून राहिली. काही सांगते का पाहुणेले मंगळसूत्र हरपलं असं फ्रँक चालू आहे का? पण तुला भांड फोडलं म्या.
पण दादा तिला सांगू देतो.
तू चुप बस, मी आणलं जसंच्या तसं. पाहुणा सोनारा जोड जरी नेन तरी ओळखू शकणार नाही. चुप बस, मी आठ सांगते का तू म्हटलं सांगू नको, मला विश्वास नाही का तुला? <laughs> या बाळे हा काही बी खोटं नाटं सांगत राहता. <laughs> जवळ बा अशीच आहे बा, लय अशीच आहे पोरगी, कुठी काय गमता करीन सांगताच नाही येत. जाय पाणी आण जाय. आणि ते सोनं कोण काढून ठेवलं गळ्यातलं? हा, मोठं मंगळसूत्र, छोटं मंगळसूत्र कानातले जाय घालते. <laughs> हे बाबा जवळ बा आणलं मोठं भरून आणि घालत काहीच नाही. जाय मंगळसूत्र घालते, नाही तर चालली जशी तशी नव्हतीच ठेवशील ते. जाय आई जोड आहे, जाय घाल. <laughs> बसा ना जावाई बा, <laughs> बसा ना तुम्ही उभे. हिच्या आधी नका लागू, हे अशीच आहे. काय गमता करीन कधी कधी तर असं वाटते की अटॅक आणते काय माणसाले, अशा गमता करते. बरं सांगते अशी, असं वाटते खरंच बोलून राहिली. <laughs> गरमी गरमी लयच आहे वातावरणात नाही? चला ना तिकडे एसीच्या रूम मध्ये बसू ना, या खोलीत काही एसी नाही. जा ना, जाय मंगळसूत्र घालून ये, जाय जाय.
हां हो दादा, thank you.
Rashmi थांब.
ते सोनं घालून येतो ना मग, बरोबर आहे दादाचं. आपण जर चाललं गेलो घाई घाई तर बॅगेत नेल्यापेक्षा घालतूनच घेतो, स्टोल बांधून घेईन.
जवळ बा, हे बा आणलं फक्त तिनं, इथेही काही घालत नाही. हे बाबा पुढच्या बारी ना दुस नका त्याच्याजवळ, काही घालत नाही, हौस नाही दिले काही, असं काही घालीन का काही. घ्यायची हौस फक्त. अशा आहे त्या बाया. बरं आमच्या घरचं तसंच काम आहे बा. हिच्या वहिनीचं हो दागिने घ्यायला लागतात, घालत नाहीत, घरी राहतात, लॉकर मध्ये राहतात. या बाहेर दागिन्याची भली हौस. बरं घरी आई बाबा सगळे मजेत? हो दादा, सगळे मजेत आहेत. रश्मी थांब येतो.
काय झालं?
हे मी तुला विचारायला पाहिजे की काय चालू आहे तुझं? आ, काय झालेलं आहे नेमकं?
काहीच नाही जवळ बा, काहीच नाही. काय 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 व्हायला रश्मी? काय काय झालं बाई? अरे हे ते खोटं सांगितलं तुम्हाला ते का मंगळसूत्राचं? अरे तो फ्रँक आहे ना ते. हे पोरगी अशीच आहे बा, कायच करावीचं हे काय ते टीव्हीत पाहिजे, ते फोनात पाहिजे ते फ्रँक व्हिडिओ, आणि तसंच करायला पाहिजे. काहीच नाही झालं. काय झालं दादा? मला सगळं माहिती आहे. रश्मी आता तरी खरं सांगते का? मला सर्व माहिती आहे. वहिनीने मला सगळं स्पष्ट सांगितलं. अजूनही लपवतस का? आणि कुठलं सोनं तुझ्याजवळ हरवलं ना तू? मग का भरून मागितलं का दादाला बाबाला तुझ्या? हा.
दादा, म्या बहिणी ताईला सांगितलं होतं, बहिणी ताईनं सांगितलं अशी. ते ते काय झालं जावाई बा, हे बा बाबा, कोणाचा काहीच दोष नाही. ही कुठेच नाही गेली ना. हे बा, कोणाला काही बाया बाया घालायला नाही दिलं, काही ही कोणा गावाला नाही गेली, कुठेच नाही, घरातल्या घरातच होती. फक्त चहा प्यायला शेजारी गेली. आणि तेवढ्यात काय आता तर ती पडलं. आता बा देवा शपथ पण कोणाला म्हणलं जात नाही का घरातच. हे पोरगी हिंडत नाही ना बापा. हे बा, ती आली की नाही कुठे हिंडत नाही, माझी पोरगी घरातच असते ना. हिनं घरातच कुठे पाडलं अशी का काय? आम्ही सर्व घर धुतलं जावाई बा, पण नाही दिसलं. पण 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 घरातच हरपलं. मला माहित आहे ना, कुठेच नाही जात ना रश्मी. आ तर तर आम्ही काय ठरवलं बापा, तुमचं सोनं तुम्हाला भरून द्या, कारण शेवटी आमच्या घरी हरपलं ते म्हणून. रश्मीचा काही दोष नाही, रश्मीचा काही दोष नाही याच्यात. रश्मीला काहीच नाही केलं ते, ते अनास करण्यानं हरपलं बापा तिच्याच्यानं. पण आमची जबाबदारी आहे ना, लेकीनं जेवढं आणलं तेवढं वापस तिच्या संग रवानी करायची. तिचा काही दोष नाही हा.
म्हणजे तुम्ही भरून दिलं का? अरे नाही नाही <laughs> जवळ बा, भरून गिरून द्यायचा विषय नाही. <laughs> ते मी काय म्हणतो, <laughs> भरून गिरूनचं काय, आता लेकरांना हरवलं तर जसं तसं ते तिला घालायला घालायला पाहिजेच ना. आता कार्यक्रम प्रसंग राहतात, सणवार राहतात, तर म्हणून फक्त करून दिलं, भरून गिरून नाही दिलं. आता बाईच्या जातीले मंगळसूत्र गळ्यात पाहिजे, कोणताही सण असो, वार असो, लग्न असो, कुठे या जा लागते. आता पोरीनं हरवलं तर फक्त करून दिलं बापा, भरून गिरून नाही दिलं. मामाजी, मग तिने जर माझ्या घरी हरवलं असतं तर समजा आता हेच मंगळसूत्र इथं न हरवता घरी हरवलं असतं, मग तिथं हरवतच होती. कारण ती बावळट आहे ना. मी तुमच्या समोरही सांगतो, एक नंबर बावळट आहे. तिला तिच्या वस्तू सुद्धा सांभाळता येत नाही. ते हेंबाळेपणा करते का काय करते काय माहिती. एवढं मोठं मंगळसूत्र कुठं पडलं हे तिला माहिती नाही. ठीक आहे, माणसाच्याने चुका होत असतात. मी तिला पण काही ब्लेम करत नाहीये, कारण असं काही नाही, फायदा नुकसान बरंचसं असतं जीवनात. हरवली वस्तू आहे ती, हरपली, आपल्या यूजसाठीच आहे, यूज करता करता हरपली. मग ती जर माझ्या घरी हरपली असती तर मग मग तुमच्या घरी हरपली म्हणून तुम्ही का ते बनवून दिली तशी? आता पेरणा प्रसंगाचा टाइम आहे किंवा बरेचसे कामं असतात, तुमची थोडी जबाबदारी आहे ती आता. हा, कारण आता रश्मीचं लग्न झालेलं आहे, तिची पूर्ण जबाबदारी माझी. मग आता तिने नुकसान करो ते सुद्धा मला झेपावं लागणार आहे. आणि तिनं कुठला फायदा केला, एखादं लॉटरीचं तिकीट काढलं आणि तिला ती लॉटरी लागली, तुम्ही पैसे थोडी तुम्हाला आणून देणार आहे की हे घ्या तुमच्या मुलीला लॉटरीचं तिकीट लागलं, तुमच्या मुलीनं कमावलं, किंवा तिनं उद्या काही जॉब केला, तिला चांगला पगार मिळाला, तुम्ही तो पगार थोडी तुम्हाला आणून देईल की घ्या तुमच्या मुलीनं पगार कमावला. हा, मग जसा फायदा रश्मीचा मीच भोगील तसाच नफा तोटा सगळा मीच भोगील. तिनं काही नुकसान केलं ते सुद्धा मला सहन करावं लागणार आहे आणि फायदा केला तो सुद्धा फायदा मलाच घ्यावा लागणार आहे. तुमचा काही रोल नाही आहे त्याच्यात, हो ना? मग तुम्ही नुकसान कसं काय स्वतः भरून देऊन राहिले? हा, ते योग्य आहे का? जवई बा, तसं काही नाही, बरोबर आहे तुमचंही म्हणणं. पण आम्ही त्याला काय त्यात काय चुकलं काय वाईट काय, जाऊ द्या, लेकरू आहे, चूक झाली, हरवलं तिनं. हो ना, माझं काहीच म्हणणं नाही आहे, तिने हरवलं, मला कालच वहिनीने सांगितलं. आणि मी याच्यासाठी आज एवढा घाई घाईत आलो की तुम्ही हे असं पुढचं पाऊल उचलायला नको की तसंच मंगळसूत्र आणून तिच्या जवळ देऊन तेच परत येऊन आमच्या जवळ देऊन देईल की हे घ्या बा, मी एवढं एवढं सोनं माझ्या वडिलांच्या घरी नेलं होतं तेवढं तेवढं वापस आणलं. <laughs> हे एवढा कमकुवत विचाराचा मी तरी नाहीये, कारण माझ्या आई वडिलांनी आम्हाला स्वबळावर कमवायला शिकवलंय. हा, भले तुम्ही लग्नात तिला जे काही स्त्रीधन म्हणून दिलं होतं ते तुम्हीच दिलं, मग ते तिचं आहे, तिनं हरवलं काय, ठेवलं काय, मोडलं काय, घेतलं काय, याच्याशी मी जास्त हे नसतो करत, विचार नाही तर तिला काय फायदा तोटा नुकसान नफा चालूच राहते. मलाही बिझनेसमध्ये बरेचसे घाटे आले, मग मला कोणी ते भरून दिले का? हा? <laughs> अरे तसं काहीच नाहीये, तुम्ही काहीच मनाला किंतु परंतु वाटून घेऊ नका. एवढ्यासाठी मी एवढं तातडीनं आलोय की हिला इथून घेऊन जातो म्हणजे तुम्ही पुढची प्रोसेस करणार नाही. तुम्ही एवढ्या तातडीनं परत ते मंगळसूत्र करून आणलं म्हणजे माझा काही फायदा झालाय का? सगळ्या मीटिंग मी कॅन्सल करून आलो किंवा जिथलं प्रकरण तिथंच मिटलं पाहिजे. तुम्ही घेतलं ठीक आहे, तिच्यासाठी मला माहिती आहे तुम्ही नवीन आणलं, एवढं समजलंय मला, कारण मी हरवलेलं आहे मंगळसूत्र. हरवू दे, हरवलं तर नवीन तर नाही पाहिजे मला, कारण माझा स्वतःवर विश्वास आहे की मी परत माझ्या बायकोला तेवढंच किंवा त्याच्या दुप्पटही करून देईल. हा, <laughs> एवढी खात्री मी तुम्हाला देतो. आणि तुम्ही एवढे टेन्शन मध्ये नका राहू, काहीच टेन्शन नाहीये. पैसा आहे तो, वस्तू आहे ती हरपली, पैसा हा गेला तेवढं काही नाहीये. आपल्या काही जीवाला हानी झाली का ते महत्वाचं. आरोग्य चांगलं आहे ना, जीवन चांगलं आहे ना, मग पैसा काय येणारच जाणार. एवढं टेन्शन नका घेऊ तुम्ही. तुमची मुलगी तुमच्या इथं साडीला आली, मस्त एन्जॉय करा. मी तिला घ्यायला आलो, छान आनंदाने सार करा. धवई बा, खरंच धन्य पावलो, <laughs> खरंच धन्य पावलो. लय नशीबवान आहे माई पोरगी. खरंच तुमच्यासारखा जोडीदार भेटला तर एवढा समजूतदार, विचार करणारा, समजून घेणारा, नशीब काढलं मालिकीनं. काहीच टेन्शन नाही मला आता रश्मीची. <laughs> अरे अरे, रडू नका, रडू नका मामाजी, रडता कशाला त्याच्यात?
नाही हो माय जवाई भाऊ, खरं सांगतो, आम्हाला भलकसं टेन्शन आलं. तुम्ही काही बी म्हणा, 4 दिवस झाले अन्नाचा घास नाही गोड लागला आम्हाला. करून देऊ शकत नाही असं नाही, आम्ही करून देऊ शकत होतो, पण कसं होईन काय होईन, तुम्ही काय म्हणसान, तुमच्या घरचे काय म्हणतील, या धाकानं राती ना झोप ना दिवसाना अन्नाचा कण पोटात गेला जवळ बा, खरं सांगतो. पण तुमचे हे शब्द ऐकून, तुमचे एवढं समजूतदारपणा पाहून ना खरंच धन्य, खरंच धन्यच झालो आम्ही. खरंच thank you, मनातून thank you. खूप चांगले वागले आज तुम्ही. तुमच्या या अशा वागण्यासाठी एवढ्या अख्खा आयुष्यभर तुमची गुलाम राहीन मी.
खूप चांगलं प्रकरण हँडल केलं. आईले बाबाला काहीच नाही म्हटलं, उलट त्यांना आधार दिला. खरंच thank you, खरंच तुम्ही लय चांगले आहात.
धन्यवाद जवई बुवा, मनावरचा लय मोठा भार तुम्ही उतरवला. अरे मामाजी काय, मला धन्यवाद नका म्हणू बघ. तुम्ही मला वडिलांसारखे, माझ्या वडिलांनी मला कधी धन्यवाद आणि कधी thank you कधी सॉरी म्हटलंय का? मग तुम्ही कशाला म्हणता? हा, रडू बिडू नका बरं. आम्ही तुम्हाला विश्वास देतो, इथं जे बोललो तेच मी घरी वागेल. रश्मीला घरी पण कोणीच काही म्हणणार नाही. आणि हे प्रकरण इथेच आता दबू द्या, कारण घरी आईला बाबाला कुणालाच माहित नाही, फक्त मोहिनी वहिनीला माहिती आहे, दादाला सुद्धा माहिती नाही. आणि माझी अशी इच्छा आहे की आता हे इथेच मिटलं पाहिजे, घरी कुणालाच माहिती नाही झालं पाहिजे किंवा इतरही कुणालाच माहिती नाही झालं पाहिजे. बस चला, हा आता निघतो आम्ही, कारण उशीर होऊन राहिला आणि मग फालतू रात्र होती, म्हणून तुमच्या भेटीसाठी थांबलो होतो, बाकी काही नाही. चल रश्मी आवर, चल जायचं आपल्याला. आणि हो दादा, ते मंगळसूत्र मुळा किंवा त्याचा दुसरा काही दागिना करा आणि ताईसाठी द्या आमच्या. हा <laughs> ताई कुठे गेलेल्या आहेत? भेटच नाही झाली ताईची. हा ते ते पार्लर मध्ये गेली. <laughs> जवई बा, आज मन जिंकलं राजो तुम्ही, काही म्हणा. <laughs> खरंच इन्सान माणूस हा. खरंच तुमच्या आईबाबाचे संस्कार लय श्रेष्ठ आहेत. <laughs> खरंच आज लयच तुमची इज्जत माझ्या मनात 10 पटीनं वाढली खरंच. अरे काय बा, आम्ही लहान आहे. <laughs> तुमचा आशीर्वाद राहू द्या आमच्या डोक्यावर फक्त. बरं रश्मी चल आटप ना, किती उशीर? नाही नाही जवळ बाय बा, आता एवढं साजरं सगळं हे झालं, जेवण करून जा. हा या बा बातच करते रश्मीच्या आईला, उशीर नाही लावते का बरं? तुम्हाला मुक्काम नाही करायचं नका करू, पण जेवल्याशिवाय नका जाऊ. बा तुम्ही अजून 7 वाजता निघाले तरी आता माहित आहे मला रात होईल, पण तुमची मोठी गाडी आहे बा. हा पण या बारीनं जेवून जा. रसाडी आहे राजू, रसाडीला आले. हा आणि रसाडीला सासऱ्याच्या करून कोणता जवळ उपाशी गेला का? हा <laughs> ते सासऱ्याचा अपमान आहे. <laughs> नाही नाही, मी हे, रश्मीच्या आई चल स्वयंपाक कर लवकर. काय होते ताबडतोब ते कर, पुरण होत असेल तर पुरण कर, काय होत असेल तुझ्या ते कर पटकन. मी बात आंबे घेऊन येतो, जवळ बा जेवल्याशिवाय जाणार नाही. रसकुमार जा बरं आंबे आण बरं. अरे मामाजी जेवणाच राहू दे ना, आता परत येईल ना कधी. हा उद्या मिटिंग आहेत ना माझ्या.
<laughs> नाही नाही जावई बा, तुमच्या मीटिंग आहे बाबा उद्या सकाळून तुम्ही 5 वाजता निघाले तरी 5 वाजता उजाळलेलं राहते. हा 8 वाजे लोक तुमच्या घरी, आणि तुम्ही बापा 9 वाजता तुमच्या ऑफिसाला चालले जा. हा <laughs> आजची रात्र काढा आमच्या घरी, जेवा साजरे, आणि सकाळी सकाळून मी म्हणतो 5 वाजताच मी तुम्हाला विदाय करतो. हा <laughs> तर रश्मी चल बरं करू लाग बरं काही.